तर आज मी सांगणार आहे आपल्या चॅनलवरती ग्रो करण्यासाठी काही महत्त्वाच्या अशा टिप्स. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, अजिबात मध्ये स्किप करू नका. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी पण एक YouTube channel क्रिए चालवते आहे आणि मला जितका जितका रिस्पॉन्स त्याच्यातून भेटणार आहे, मी अशा काहीतरी महत्त्वाच्या टिप्स तुमच्या देखील सोबत देखील शेअर करणार आहे. कारण की माझी मनापासून अशीच एवढी इच्छा आहे, मी जशी पुढं ग्रो करणार आहे तसे माझ्यासोबत निदान तुम्ही पण ग्रोथ केलं पाहिजे. तुम्हाला पण माझ्या अशा काही महत्त्वाच्या टिप्समुळे फायदा झाला पाहिजे. तुमचा चॅनल देखील आज ना उद्या नक्कीच ग्रो होईल. जसं की मी आज जेवढे कष्ट करते त्या चॅनलला ग्रो करण्यासाठी, तुम्ही देखील अगदी मनापासून तसेच ग्रो करण्यासाठी कष्ट करायचे आहेत. तर पाहूया, आज जर तुम्ही चॅनलवरती आज एकच व्हिडिओ अपलोड करताय, जो की लॉंग असेल, शॉर्ट असेल, तरी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही चूक थांबवा. दिवसातनं आपल्याला चार किंवा पाच तरी व्हिडिओ अपलोड करायचे आहेत चॅनलवरती. तुम्ही तुमचा टाइम सेट करा आधी, तुम्हाला कुठल्या टाइमला व्ह्यूज येतात ते, आपले व्ह्युअर्स कुठे आपल्याला अवेलेबल एंगेज करायचे आहेत. आधी सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला व्हिडिओ आपले चॅनलवरती व्ह्युअर्स आपल्याला एंगेज करायचे आहेत. टाइम सेट करा, कुठल्या टाइमला जास्त व्ह्युअर्स येणार आहेत आपल्या चॅनलवरती ते आधी सर्च करा. सेकंड ऑप्शन, तुमच्या मनात जर व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स कमी होतात ते किंवा येतच नाहीये, तर आपण डगमगतो बऱ्याच वेळा. आपली कंडिशन अशी होते, आपल्याला असं वाटतं हे सगळं सोडून द्यावं, बाबा हे काय आपल्याला जमणार नाहीये, आपल्या बस की बात नाहीये. तर मनातून हा आधी मुद्दा तुमच्या पूर्णपणे डिलीट करा. असं काही नाहीये. असं समजा आपला बोर्डाचा पेपर आहे, बोर्डाच्या पेपरला आपण पूर्ण वर्षभर तयारी करतो की नाही, आधी आपल्यामध्ये काय सराव होतात त्याचे मार्क्स आपल्या बोर्डाला जातात का नाही ना. बोर्डाला जो आपण लेखी काम करतोय त्याचेच आपल्याला पर्सेंटेज तयार होतात ना. YouTubeचंही काम तसंच आहे. आधी आपल्याला जर काहीतरी चांगलं भेटणार असेल ना, तर आपल्याला त्यासाठी कष्ट पण करावे लागतात आणि प्रयत्न देखील कडतरच असतात. त्यामुळं कोणीही घाबरून जाऊ नका, सगळ्यांना यश भेटणार आहे. मनापासून तुमचा हंड्रेड पर्सेंट द्या त्याच्यामध्ये, तरच तुम्हाला तर त्याच्यात काहीतरी भेटणार आहे. आणि थर्ड मुद्दा, तुम्हाला असं वाटत असेल आता माझ्याकडे आयफोन नाहीये बाबा, मग मला कसं जमणार आहे, माझं प्रॉपर येणार नाहीये, तर एक मीडियम अशी क्लिअरिटी असणारा मोबाईल देखील चालेल. आधी आपण सगळेजण छान मस्त प्रकारे ग्रो होऊयात, मगच आयफोन घेऊयात. माईक नाहीये तर माईकचं काय करू मी, असं काही नाहीये. असे भरपूर सारे ॲप आहेत की त्याच्यातून आपल्याला नॉईज कटर देखील करता येतं. नॉईज रेड्युसर म्हणून प्ले स्टोअरवरती जा, हे ॲप सर्वांनी डाउनलोड करा. त्याच्यामध्ये खरंच खूप छान बाय बाजूचा जो काही आवाज येतो ना, तो त्यामध्ये आपल्याला एडिट करता येतो. तर तुम्ही माईक नसेल तरीही घाबरून जाऊ नका. आणि चौथा प्रश्न राहिला तर वेळात वेळ काढून बनवावं लागतात अशी काही कामं करायची. म्हणजे आता काहींना पहा फॅमिली सपोर्ट करते किंवा काहींना नाही. मी ह्या बाबतीत खूप छान लकी आहे. मला माझ्या हसबंडचा देखील खूप छान सपोर्ट आहे आणि सासू-सासऱ्यांचा वगैरे खूप छान सपोर्ट आहे. त्यामुळं मी माझ्यावरती जसा विश्वास ठेवते की एक वर्षभरात तरी मी छान यावरती सक्सेस मिळवणार, असं सर्वांनी देखील मनात एक ठामपणे तयारी करा. फॅमिलीमध्ये बोला, सांगा आपण काय करतोय, आपल्याला सपोर्ट, त्यांचा सपोर्ट कारण की गरजेचा आहे. आज आपण एखादं काम अलीकडे पलीकडे होतोय, आपण मोबाईल घेऊन बसलोय, व्हिडिओ डाउनलोड करतोय, तर याच्यात त्यांचा देखील सपोर्ट.
आणि पाचवा म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, तुम्ही एकच कंटेंट घेऊन व्हिडिओ बनवू नका. आता पहा, पाहणारे काहींना सॉन्ग आवडतं, काहींना डान्सिंग आवडतं, काहींना मोटिवेशन आवडतं, काहींना कॉमेडी आवडतं. असे व्हेरियस टाईप आहेत आपल्याकडे. आणि चॅट जीपीटी ह्या ॲपचा देखील तुम्ही खूप वापर करा. या वापरामुळे देखील तुम्हाला काही काही नवीन गोष्टी शिकायला भेटणार आहेत. जर माझी माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.